नमस्कार. Hitguj palkanshi या टायटलच्या अंडर आपण अनेक व्हिडिओज आतापर्यंत पाहिले असतील. काही जण हा पहिलाच व्हिडिओ कदाचित पाहत असतील, परंतु त्यांना नक्की सांगेल की मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात, जो 17 वर्षापासून इंग्लिश स्पिकिंग आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये काम करतोय, कुठेतरी असा एक विचार होता मनामध्ये की नाही, Hitguj palkanshi या टायटलच्या अंडर काही गोष्टींचे संवाद साधले पाहिजे, जेणेकरून आज त्यांच्या घरात असलेली मुलं, पाल्य ज्याला आपण म्हणतो, आणि ते स्वतः असलेले पालक यांच्यामधला दुवा म्हणून आपल्याला काही काम करता येतं का. आजचा मूळ विषय जो आहे तर Need Of Spirituality. घरामध्ये मुलं आणि आपण यांच्यातला समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातून खरंच अध्यात्माचं महत्त्व किती आहे या संदर्भात काही गोष्टी आपण नक्की क्लॅरिफाय करतोय. माझ्या वैयक्तिक अनुभवातून आणि ऑब्झर्वेशनमधून आलेल्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय की खरंच स्पिरिच्युअलिटी म्हणजेच ज्याला आपण अध्यात्म असं म्हणतो, राईट, ते नेमकं खरंच कितपत आपल्याला ह्या दोघांतील सांगड घालण्यासाठी गरजेचं असतं किंवा ते कितपत असावं ह्या सगळ्या याच्यामध्ये. मूळतः गोंधळ काय झाला माहितीये का, की आपण अगदीच दोन व्याख्या याच्यातल्या करून टाकल्यात आणि त्याच्यामधून माणसं विभागली आहेत. एक म्हणजे आस्तिक आणि दुसरा म्हणजे नास्तिक. आणि त्याच्यामध्ये पण आपण डेफिनेशन काय लावतो माहितीये का, जो मंदिरात जातो, तो देवाला पूजतो तोच आस्तिक, आणि जो मंदिरात जात नाही आणि जो देवाला पूजत नाही तो नास्तिक. असं अजिबात नाही आहे. मूळतः स्पिरिच्युअलिटी ज्याला आपण आध्यात्मिकता असं म्हणतो किंवा अध्यात्म म्हणतो, या सगळ्या गोष्टींचा प्रवास मूळतः वेगळा आहे. मंदिरात जाणारा व्यक्ती कदाचित प्रॅक्टिस म्हणून, सराव म्हणून एखाद्या मंदिरात जात असेल आणि घंटा वाजवत असेल, परंतु मंदिरात न जाणारा व्यक्ती एका जागेवर बसून कदाचित स्वतः ईश्वराचं दर्शन करत असेल, असंही घडू शकतं. मग आपण त्याला नास्तिक म्हणणार का? असं अजिबात नाही आहे. आपला तो विषय पण नाही आजचा. आपण फक्त एवढंच म्हणतोय की तुमच्यामधील आणि मुलांमधील दुवा म्हणून जर आपण अध्यात्म या संकल्पनेला समजून घ्यायचं असेल तर ते कितपत गरजेचं आहे आणि काय व्हायला हवं. लक्षात ठेवा, लहानपणापासून एखाद्या आजोबांच्या बोटाला धरून एखादं लेकरू, जो तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल, ते मंदिरामध्ये जातं. ते फक्त एवढंच पाहतं की तिथे गेलंय, आजोबांनी काहीतरी घंटा वाजवली, ते म्हणतं मला पण घंटा वाजवायची, म्हणून आजोबा त्याला वर उचलतात, ते घंटा वाजवतं, ते पुढे जातं, आजोबा ज्या पद्धतीने प्रार्थना करण्याचा प्रयत्न करतात ते त्याला फॉलो करण्याचा प्रयत्न करतात. आता हे जसं मंदिराच्या बाबतीत घडतं तसंच ते मस्जिदीच्या बाबतीत पण घडतं आणि तसंच ते चर्चच्या बाबतीत पण घडतं आणि तसंच ते स्तूपाच्या बाबतीत पण घडत असेल. प्रत्येक प्रत्येक जाती धर्माच्या पंथानुसार ज्या ज्या काही प्रॅक्टिसेस रिच्युअल आपल्याकडे आलेले आहेत त्या त्या गोष्टी फॉलो करण्याचा प्रकार त्या त्या कुटुंबातील ती छोटी मुलं करण्याचा प्रयत्न करतात.
मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना, घडत असताना जर मला असं वाटतं की जर त्याच्या हाताला काहीतरी देण्याची सवय लागली, त्याच्या हातून एखादं सत्कार्य घडण्याची जर त्याला सवय लागली, तर तुम्हाला सांगू, घरामधलं घरपण आणि आईवडिलांबद्दल असलेला आदर हा टिकून राहतो आणि यासाठीच अध्यात्माची जोड गरजेची असते. आज आपल्याला कुठे ना कुठेतरी ही घरं फुटताना दिसत आहेत, तुटताना दिसत आहेत, न्यूक्लिअर होताना दिसत आहेत. या सगळ्याला तुम्हाला सांगू, कुठे ना कुठेतरी आपला आध्यात्मिक प्रवास, आध्यात्मिक टच जो आहे ना, तर तो कमी पडतोय. कारण अध्यात्म नेहमी माणसाला नतमस्तक व्हायला शिकवतं, ते अरोगंट व्हायला कधी शिकवत नाही. कदाचित तुमच्या अभ्यास आणि डिग्रीज तुम्हाला अरोगंट व्हायला शिकवत असतील, मला माहित नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात असं म्हणतात की एखाद्याला एखादी पदवी प्राप्त झाली की त्याचा अहंकार ऑटो प्रोसेसमध्ये वाढतो, है ना? This is reality. खूप मोठ्या प्रमाणामध्ये लग्नाच्या पत्रिकेमध्ये पण हा प्रकार आपण पाहतो. There are three different things. आधी, व्याधी आणि उपाधी असं म्हणतात. आधी जी होती ती मनाला होते, व्याधी जी होती ती शरीराला होते आणि उपाधी हा बुद्धीला झालेला रोग असतो. आणि मूळतः तो रोग का निर्माण होतो याला कारण आहे की तो माणूस सरेंडरशिप किंवा नतमस्तक होणे या सगळ्या गोष्टीपासून दुरावतो. आज आपल्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असणं, एखादी पूजापाठ होणं, एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी जाणं, तिथं काहीतरी दानधर्म करणं, अन्नदान करणं, या सगळ्या प्रोसेस रिच्युअल बेसिसवरती रेग्युलर बेसवर चालायच्या. आज आपण पाहतोय की कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टी आपल्याला कमी होताना दिसत आहेत, बंद होताना मी म्हटलेलो नाही आहे. याला कारण अनेक असतील, परंतु तरीही मला कुठेतरी असं जाणवतं की घरामध्ये जर एखादं आध्यात्मिक कार्य घडत राहिलं, वर्षानुवर्षे कधी ना कधीतरी कुठं 6 महिन्यांनी वर्षातून जर घडत राहिलं, तर ते कुटुंब एकत्र यायला वेळ लागत नाही, ते कुटुंब नतमस्तक व्हायला वेळ लागत नाही. परंतु जर तसं होत नसेल तर ॲटो प्रोसेसमध्ये त्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी एकमेकांचे इगो क्लॅशेस हे एकमेकांना कुठेतरी घर्षण व्हायला लागतात, त्याच्यामध्ये त्या प्रॉब्लेम व्हायला लागतात आणि मग ते रिलेशन्स ब्रेक होतात त्या सगळ्याच्या. आध्यात्मिकता म्हणजे हेच नाही की फक्त मंदिरात जाणं आणि घंटा वाजवणं. That may be the ritual practice of spirituality. ती एक प्रॅक्टिसचा भाग असू शकते, परंतु ज्या गोष्टीतून खरंच देण्याची भावना निर्माण होते, लक्षात ठेवा की आपल्याकडे एखादे जेव्हा पारायण आपण करतो घरामध्ये, तेव्हा त्याचं एक उद्यापन केलं जातं आणि त्या उद्यापनाच्या माध्यमातून 4 लोकांना अन्नदान देण्याचा भाग घरात घडतो. म्हणजे देण्याची वृत्ती काय असते हे घरातल्या चिल्ल्यापाल्यांना, लहान मुलांना किंवा तिथल्या तरुण मुलांना कळायला लागतं.
आणि ही खरी आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात किंवा ही खरी आध्यात्मिक प्रवासाची सांगड जर आपण आपल्या फॅमिलीमध्ये कंटिन्युअल प्रोसेसमध्ये ठेवत राहिलो तर कदाचित आपल्या घरामध्ये अहंकारी माणसं निर्माण होण्यापेक्षा कुठे ना कुठेतरी नतमस्तक होणारी आणि ऐकणारी पिढी जन्माला येईल. आज गोंधळ असा होऊन बसलाय की आपण ही ऐकणारी पिढीच मिस आउट करतोय, ऐकवणारी पिढी जन्माला घातल्यासारखा प्रकार घडायला लागलाय. आणि खरंच मला सांगा की ज्या पोटच्या आईनी आपल्याला 9 महिने पोटात ठेवलं, तिने आपल्या सगळ्या क्रियाविधी ज्या असतील त्या सगळ्या केल्या आणि सगळं झाल्याच्या नंतर जेव्हा ग्रॅज्युएशनला आल्याच्या नंतर हा मुलगा आईलाच चार गोष्टी सुनावतोय, जर एवढी त्याची हिंमत होत असेल तर याला कारण फक्त एकच आहे की तुमच्या घरातला आध्यात्मिक प्रवास कमी पडला आहे. कुठेतरी याची जाणीव आपल्याला नक्की झाली पाहिजे. त्या त्या वयात त्या त्या गोष्टी कधीतरी त्याच्या हाताला देण्याची सवय लागावी या दृष्टिकोनातून घडल्या पाहिजे. त्याला लक्षात आलं पाहिजे की आयुष्याचे खरे खाचखळगे काय असतात, लोक नेमकं कशा पद्धतीने जगतात, काय असतं सगळं. हे जेव्हा कळेल ना तेव्हा तो एखादा शब्द उलटून बोलण्याच्या आधी हजार वेळेस विचार करेल. तरुण मंडळी जर हा व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांना मी नक्की सांगेल, लक्षात ठेवा की सगळ्याच गोष्टी आपल्याला आईवडिलांच्या पटतील असं अजिबात नाही आहे. मी त्यांच्याच फेवरमध्ये बोलतोय असाही प्रकार नाही, तुमच्या बाजूने पण नक्की बोलतोय याच्यामध्ये की सगळ्याच गोष्टी आपल्याला आईवडिलांच्या पटतील अशाच नाही आहे, परंतु तुम्ही याला नकार का करतायत, मला याचं एक्सप्लेनेशन नक्की द्या, एवढा शब्द तर आपण नक्की विचारू शकतो. आणि त्यांचं उत्तर जर समर्पक असेल त्या दृष्टिकोनातून तर ते स्वीकारायची तयारी ठेवा, कारण आपल्यापेक्षा नक्कीच 2 उन्हाळे पावसाळे त्या आईवडिलांनी जास्त पाहिले. लक्षात ठेवा, आध्यात्मिक प्रवास ही घरातल्या रिलेशनशिपची, नातेसंबंधांची सांगड टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. परंतु फक्त रिच्युअल प्रॅक्टिसेसमध्ये न अडकता प्रॅक्टिकॅबिलिटी समजून घ्या त्याची नेमकं काय आहे, आणि मग तुम्हाला लक्षात येईल की हो, खरंच आध्यात्मिक प्रवास आणि आध्यात्मिकता ही घराची सांगड टिकवून ठेवण्यासाठी काही प्रमाणात का होत नाही पण महत्त्वाचा रोल नक्की प्ले करत असतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. काही लोकांना तरी तुम्ही नक्की हा फॉरवर्ड करा आणि काही कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you, thank you very much.